शेतकरी मित्रांनो, आपण गोदावरी गोदापट्ट्यामध्ये पूरग्रस्तांना जी मदत चालू केलेली आहे, जी आपण पोहोच करायचं काम करत आहोत, या ठिकाणी त्याचं जे पूर्ण किट आहे ती किट तयार करतोय आणि ते गहू तुम्हाला मला दाखवायचे.
त्याच्यामुळे आलं हे सगळं, त्याच्यामुळे आलं हे सगळं.
या गावामध्ये तुम्हाला लिंबाचा पाला सुद्धा दिसतोय, म्हणजे हे घरी खाणाऱ्याचे जे गहू आहेत ते संबंधित ज्यांनी पाठवलेले आहेत ते आपल्या समोर या ठिकाणी आहेत.
आवरा तुम्ही हे करा.
लिंबाचा पाला कशासाठी, तर सोनकिडे होऊ नये या स्वरूपात काळजी त्या ज्या कोणी माऊलीने घेतली असेल त्या माऊलीने हे गहू आपल्या गोदा गोदापट्ट्यामध्ये गरज आहे, शेतकऱ्यांना गरज आहे म्हणून पाठवलेले आहेत. दुसरी गोष्ट, जर तांदूळ बघत असाल तर तांदूळ पण दाखव भाऊ. जर तांदूळ बघत असाल तर तांदूळ सुद्धा एकही खडा एकही जाळं याच्यामध्ये नाही. अशा प्रकारचे एकदम असे चांगले प्युअर जे तांदूळ आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसतील.
इंद्रायणी तांदूळ
यामध्ये साबणे असतील आणि लागणारे जीवनावश्यक जे साधनं आहेत ते साधनं पूर्ण याच्यामध्ये आहेत. युवा संघर्ष समिती घनसावंगीच्या वतीने सर्व काम पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि विशेष या ठिकाणी पैशाच्या पैसा घेतला जात नाही, म्हणजे असं कमेंट सुद्धा करू नका.
खाली बसा ना, खाली बसा माऊली,
या ठिकाणी आता पुण्याहून एक ॲप आपले हे पिकअप पिकअप आणून डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी आता हे सामान देऊन केलेले आहेत. तीन शटर सध्या भरलेले आहेत. दिवसा पॅकिंग आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण पोहोच किंवा दोन टीम केले जातात आणि त्या पद्धतीनं आज युद्ध पातळीवर हे काम चालू आहे. तर हे जे सामान आहे हे सामान कोण देतं, कशासाठी देतं, हे आपण या व्हिडिओमध्ये संबंधित जे आहेत आपण जे काम करणार आहोत त्यांच्याकडून आपण घेणार आहोत.
अलीकडचे.
तर आबा, हे सामान जे आहे ते हे कोण पाठवतं, कशासाठी पाठवतं, याच्यामध्ये राजकारणाचा काही रोल आहे का, हे सर्व प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे.
ओके दीपक भाऊ, खरं तर गोदापट्ट्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि हा पाऊस त्या ठिकाणी होत असताना गोदावरीमधून प्रचंड सं तीन लाख क्युसेस पाणी त्या ठिकाणी सोडलं गेलं आणि हे पात्रातलं पाणी सगळ्या गोदापट्ट्याच्या गावामध्ये शिरलं.
पॅकिंग दाखवा. तीन लाख क्युसेस पाणी,
गोदापट्ट्यामध्ये आज रोजी आज देखील अगदी स्लॅबपर्यंत काही घरामध्ये पाणी आहे. म्हणजे अक्षरशः त्यांच्याकडं त्यांचे रिकामे भांडे असे तरंगताना दिसत आहेत. याच्या व्यतिरिक्त सगळं साहित्य त्यांचं बर्बाद झालेलं आहे. आणि अशा वेळी आपण सगळ्यांनी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील आवाहन केलं, सगळ्यांनी आवाहन केलं की आपल्याकडं सर्व जाती धर्माचे शेतकरी असतात, शेतकऱ्याला जात नसते आणि त्यांच्यासाठी आपण निश्चित प्रकारे मदतीचं आवाहन केल्यानंतर महाराष्ट्रभरातून मुंबई असेल, पुणे असेल, फलटण असेल, अगदी जेवढे महाराष्ट्रभरातील जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यातील बांधवांनी, सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनी त्या ठिकाणी एकत्रित येत माऊली, एकत्रित येत निश्चित प्रकारे हे सगळं एकत्रित केलं साहित्य, कुणी गहू दिले, म्हणजे जे जे साहित्य देता येईल जीवनोपयोगी वस्तूचं ते सगळं साहित्य एकत्रित करून आम्हाला पाठवलं. आणि युवा शेतकरी संघर्ष समितीकडे पाठवण्याचं कारण असं आहे की युवा शेतकरी संघर्ष समितीच्या गावागावामध्ये त्या ठिकाणी आपले तरुण मित्र त्या ठिकाणी आहेत आणि योग्य पद्धतीने याचं वाटप निश्चित प्रकारे गोदापट्ट्यामध्ये होईल म्हणून विश्वासाने महाराष्ट्रातील सगळे बांधव इकडं हा माल पाठवतात आणि अशा पद्धतीनं किट करून गेल्या चार दिवसापासून रात्रंदिवस किट पाठवणं गोदापट्ट्यात चालू आहे. घरोघरी नेऊन दिल्या जात आहे. जे लोक स्थलांतरित होऊन कॅम्पमध्ये आहेत ते कॅम्पमधील लोक आता घरी गेल्यानंतर हे सगळ्या किट, हे सगळं अन्नधान्य त्यांच्यापर्यंत पोहोचून देण्याचं काम युवा शेतकरी संघर्ष समिती करणार आहे. आणि ते घरी गेल्यानंतर खऱ्या अर्थानं या मालाची त्यांना आवश्यकता आहे. एक लक्षात घ्या, या किटमध्ये काय काय असणार आहे थोडक्यात सांगतो. ह्या किटमध्ये टूथपेस्ट, टूथब्रश, त्याचबरोबर दोन साबणे अंगाच्या, त्यानंतर कपड्याच्या साबणे आहेत, जे काही किराणा माल आहे तो सगळा किराणा माल आहे, त्यानंतर तिखट, मीठ, तेल, चटणी, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. ब्लँकेट आहेत, महिलांना साड्या आहेत, पेटीकोट आहेत, लहान लेकरांना कपडे आहेत, ज्येष्ठ लोक व्यक्तींना कपडे आहेत, अगदी जे जे शालेय साहित्य आहे हे सगळं इथं आम्ही साठवून ठेवलेलं आहे. आता ज्यावेळेस कॅम्पमधले सगळे बांधव स्थलांतरित आपल्या घरी जातील त्यावेळेस त्यांच्याकडं त्यांच्या घरामध्ये आता काही शिल्लक राहिलेलं नाही, सगळं पाण्यात आहे. म्हणून हे सगळं साहित्य एवढं मोलाचं ठरणार आहे. आणि आपण पाहताय, तुम्ही आत्ताच सांगितलं, या सगळं साहित्य घरगुती साहित्य लोकांनी दिलंय आणि म्हणून मला असं वाटतं की ही मदत सामान्य शेतकऱ्यांकडूनच शेतकऱ्यासाठी येते आहे. त्याचबरोबर निश्चित प्रकारे युवा शेतकरी संघर्ष समितीवर वरती विश्वास असल्याच्या कारणानं ते सगळी टीम आपण पाहताय रात्रंदिवस हे ओझे वाहण्याचं काम, किट तयार करण्याचं काम आणि वाटपाचं काम देखील अत्यंत प्रामाणिकपणे आणि पवित्र पद्धतीने करत आहे. म्हणून याच्यामध्ये काही राजकीय कुणाचंच काही अंग नाही, राजकीय व्यक्तीची एकही किट याच्यामध्ये नाही.
याच्यामध्ये मला एक गोष्ट सांगावीशी वाटते आणि खंत वाटते, जे कारखाने आहेत ऊस कारखाने, तर नदीच्या पात्रामध्ये जास्त तरी ऊस आहे आणि ह्या ऊसाला खूप मोठा फटका, ऊस पडलेला आहे, त्याचं वजन घटलेलं आहे, पण एकही कारखान्यानं अजून ऊसाच्या शेतकऱ्याच्या जखमेवरती फुंकर मारायचं काम आपल्याला या ठिकाणी केलेलं दिसत नाही. आणि विशेष म्हणजे त्यांना मागं पंचवीस रुपये कट करण्याचा आदेश परत दिलेला आहे.
ते एक विषय.
तर मला एक म्हणायचं आहे की कारखान्यानं हे वागणं योग्य आहे का माऊली?
खरं पाहायला गेलं तर जेवढी माहिती मिळते माऊली, खरं पाहायला गेलं तर जी माहिती मिळते ती माहिती अशी आहे की सगळे साखर क्षेत्रातील लोक त्या काल बैठक झाली असं म्हणजे जे वाचण्यात आलं ते सांगतो. आणि बैठक झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याकडून प्रत्येक टनामागे पंचवीस रुपये कपात करून हे पंचवीस रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा रुपये आणि पंधरा रुपये गोपीनाथरावजी मुंडे यांच्या महामंडळाला देण्याचा निर्णय त्या ठिकाणी हे जवळी साखर कारखानदार आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते.
हो
तर मला तरी असं वाटतं की कारखानदाराचा त्याच्यामध्ये विरोध असू शकतो, मला आणखीन डिटेल माहिती नाही, मी अभ्यास करणार या विषयाचा आपण.
पूर्ण माहिती नाही, बरोबर.
परंतु साखर सम्राटांचा विरोध असताना देखील मुख्यमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय आहे, याला प्रचंड तीव्र पद्धतीने आम्ही याचा सुरुवातीला निषेध व्यक्त करतोय.
म्हणजे मुख्यमंत्र्याला बुडातली जे माहिती आहे ग्राउंड लेवलला माहितीच नाही असं मला यातून दिसतंय.
एकदम करेक्ट आहे, कारण त्यांचे सगळे सोर्सेस जे आहेत ना ते सोर्सेस सगळे खोटे त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलतायत, चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचतायत. इथं शेतकऱ्यांना अगदी एक एक शेतकऱ्यांना इथून आता टूथब्रश चाललाय, टूथपेस्ट चालली आहे, साबणी चालल्यात, एवढं गरिबी हाल हाल झालेत लेकरांचे, आणि अशा वेळी तुम्ही त्याच शेतकऱ्याच्या याच्यातून पैसे काढतायत, हे कितपत योग्य आहे? अत्यंत नीच वृत्ती त्यांची आहे.
या गोष्टीकडं तरी आपल्या सर्व राजकीय मंडळी असतील, आज जर खरं असेल तर त्यांनी लक्ष द्यायला हरकत नाही. तर विकी भैया, सध्या आपण तुम्ही आता रात्री अकरा साडे साडे अकरा बारा वाजेला अजून उपवासही सोडला नव्हते काल तुम्ही, तर शेतकऱ्याची परिस्थिती कशी?
शेतकऱ्याची परिस्थिती खूप बिकट आहे. सगळीकडं गोदामाईचं जे रुद्ररूप आहे त्यांनी पुराचं पाणी सगळीकडं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलेलं आहे. आणि आपण बघू शकता आज आम्ही युवा संघर्ष समितीच्या मार्फत ही जी महाराष्ट्रातून आलेली जी मदत आहे ती किट स्वरूपात आम्ही पॅकिंग करून पूरग्रस्त भागापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि ही जी किट केलेली आहे प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील ज्या ज्या क्षेत्रातील मंत्री आहेत त्या मंत्र्यांना पण आम्ही ह्या किट पाठवणार आहोत. दीपक भाऊ, तुम्हाला पण तुमच्या जर मंत्र्यांच्या खायप्यायची जर व्यवस्था नसेल तर आम्ही ही किट प्रत्येक मंत्र्याच्या पत्त्यावर पाठवणार आहोत.
तुम्हाला
त्यांना पण शेतकऱ्याकडून ही मदत तुम्ही घ्या. आम्हाला तुमच्या मदतीची मला तर काय आता अपेक्षा वाटत नाही की आपल्याला जसं आपलं नुकसान झालंय त्या नुकसानीच्या नुकसानीला गृहीत धरून हे आपल्याला काही मदत करतील. तुमच्या ज्याने मदत होत नाही, पण गोदा पट्ट्याच्या पाठीमागे जो शेतकरी आहे, जो पूरग्रस्त शेतकरी नाही पण तो ज्या भागामध्ये नुकसान झाले त्या भागाच्या पाठीमागे हा शेतकरी गोदा पट्ट्याच्या मागे खंबीर उभा आहे. तुम्ही ज्या प्रकारची मदत शेतकऱ्यांना लागेल त्या प्रकारची मदत मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना करतो की आपण यांना संकटाच्या काळी आपण यांच्या पाठीमागे उभा राहू. जरी सरकार आपल्या पाठीमागे उभा राहत नसेल तरी आपले शेतकरी बांधव म्हणून आपण यांच्या मागे खंबीरपणे उभा राहायचं आहे. पण ह्या सरकारला मला खरंच ना ह्या सरकारची
क्यू
लाज वाटते किंवा क्यू वाट क्यू येते की यांची विचारसरणी कशी. यांना जर जा जो जगाचा पोशिंदा आहे, जो आपल्या ताटामध्ये अन्न उपलब्ध करून देतो, त्यांना मदत करण्यासाठी जर तुमच्याकडे पैसा नाही तर तुमच्या खुर्चीला काहीच अर्थ नाही. तुम्ही लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके भाऊजी, लाडके बाप, लाडक्या माई, काय काय तुम्हाला योजना काढायच्या त्याच्यासाठी तुमच्याजवळ मदत करण्यासाठी पैसा आहे, पण या शेतकऱ्यासाठी तुमच्याजवळ मदत करायला पैसा नाही.
नक्कीच मदत करायला पाहिजे.
तुम्ही तुम्ही इकडं जर आले या पूरग्रस्त भागात तर ह्या गोदामाईच्या आलेल्या पुरामध्ये तुम्ही डुबून मारा, पण तुम्ही ही सरकारने मदत आम्हाला तुम्ही करू शकत नाही आणि तुमची तेवढी दानत पण नाही आणि करू पण नका. आम्ही समर्थ आहोत आमच्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. कशा पद्धतीने त्या शेतकऱ्याला आपल्याला उभा करायचंय हे आम्ही इकडे सर्व बांधव मिळून ठरवू.
नक्कीच नक्कीच. आणि प्रत्येक जण तोला मोलाने या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसतोय. तर ही सर्व टीम आता काम करताना दिसते आणि हे फार गरजेचं काम युवा संघर्ष समितीच्या वतीने मोठ्या प्रमाणावरती होताना आपल्याला दिसतंय. तर प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने काय काय जे करता येईल ते करायचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. तर नक्कीच सध्या ही तयारी वापरून तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा आणि आपणही काही फुल न फुलाची पाकळी काही मदत करता आली शेतकऱ्यांसाठी तर नक्कीच करा. तर आता सध्या थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा रामराम.